सुषमाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवत आहोत मकर संक्रांती स्पेशल पुरणपोळीसाठी सोबत खाण्यासाठी लागणारी कटाची आमटी. त्यासाठी एका पातेल्यात एक चमचा तेल टाकणे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. जिरं मोहरी चांगली तडतडली की हे आपलं वाटण टाकायचं. त्यामध्ये आहे सुकं खोबरं, जिरं आणि लसूण व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपले बेसिक मसाले ॲड करायचे. त्यामध्ये अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडर वापरायचीच, स्किप नाही करायची, कारण त्यामुळे टेस्ट आमटीला टेस्ट खूप छान येते. आणि त्यामध्ये ॲड करायचा आमचा सातारा घाटी मसाला दोन चमचे. आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. हा मसाला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि हे बघा, चण्याची डाळ शिजवून कुकरला घ्यायची आणि त्याच्यामधलं पाणी, जेवढं पाणी शिजण्यासाठी टाकलेलं असतं तेवढंच तेवढ्याच पाण्याचं येळवणी काढून घ्यायचं. नाहीतर तुम्ही वरून पाणी टाकाल तर ते आमटी खूप पातळ होऊन जाईल. तर हा मसाला तेलात व्यवस्थित भाजलेला आहे. तर त्यामध्ये आपण हे जे चण्याच्या डाळीचं पाणी काढलेलं आहे त्याला आपल्या पारंपरिक भाषेत येळवणी बोलतात, ते त्याच्यामध्ये टाकायचं. आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आमटीला उकळी आली की गॅस एकदम मंद आचेवर करायचा. आता थंडीच्या दिवसात बघा कोथिंबीर एकदम मस्त ताजी येते, मग वरून मस्त कोथिंबीर बारीक करून भुरभुरायची. ही आमटी पुरणपोळी सोबत तुम्ही खाऊ शकता. पुरणपोळीपेक्षा तुम्ही भातासोबत ही आमटी एवढी चविष्ट लागते की नॉनव्हेज सुद्धा फिकं पडतं. अशी आमटी तुम्ही करून बघा. आणि अशाच जर तुम्हाला नवनवीन पारंपरिक रेसिपी हव्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.